नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण ऐकणार आहोत एका सामान्य स्त्रीचा असामान्य आध्यात्मिक प्रवास, कांतादासी अशोकराव दिगडे यांचा. यवतमाळच्या सप्तशृंगी नगर लोहारा येथे राहणाऱ्या कांतादासी ताईंचा जीवन प्रवास हा एक संघर्षमय अध्याय आहे. त्यांनी लहानपणापासून श्रीकृष्ण, गणपती, महालक्ष्मी आणि शिवजी यांची भक्ती केली. व्रत, उपवास आणि विविध पूजा अर्चा केल्या. परंतु एक दिवस जीवनाने त्यांना असा धडा शिकवला की त्यांच्या आस्थेने केलेल्या भक्तीचा त्यांना कुठलाच शाश्वत लाभ होत नाही. शारीरिक वेदना आणि कुटुंबातील समस्या यांनी त्यांचे जीवन भरकटले होते. त्यांना चार वर्षे सतत पोटदुखीचा त्रास होत होता, मायग्रेनच्या असह्य वेदना होत होत्या आणि ब्रेस्टमध्ये गाठी निर्माण झाल्या होत्या. विविध डॉक्टर, उपचार आणि औषधोपचार करूनही कोणतीही सुधारणा होत नव्हती. त्याचवेळी त्यांच्या बहिणीच्या मुलीने त्यांना संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगाची ओळख करून दिली. साधना चॅनलवर सत्संग ऐकताना आणि ज्ञानगंगा पुस्तक वाचताना त्यांना समजलं, हे फक्त एक संत नाहीत तर तत्वदर्शी संत आहेत. त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्याकडून गुरुदीक्षा घेतली आणि त्यानंतर त्यांच्या जीवनाला एक नवी दिशा मिळाली. त्यांचे पती जे व्यसनाच्या आहारी गेले होते ते पूर्णतः व्यसनमुक्त झाले. कांतादासी ताईंना झालेल्या सर्व शारीरिक व्याधीही दूर झाल्या. त्यांचे संपूर्ण जीवन आध्यात्मिक आनंदाने भरून गेले. तर चला ऐकूया कांतादासी अशोकराव दिगडे यांच्या शब्दात त्यांचा हा अद्भुत आध्यात्मिक प्रवास.
नमस्कार.
सतसाहेबजी.
आपलं नाव?
कांतादासी अशोकराव दिगडे.
आपण कुठून आलात?
मी सप्तशृंगी नगर, लोहारा, यवतमाळ.
आपला व्यवसाय काय आहे?
मी टीचर लोकांकडे स्वयंपाकाला जात असते.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजाची गुरुदीक्षा दोन हजार एकोणीसमध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
मी संत रामपालजी महाराजाची दीक्षा घेण्या अगोदर गणपतीची, महालक्ष्मीची आणि शिवजीची भक्ती करत होते. परंतु सर्वात आधी मी श्रीकृष्णाची भक्ती लहानपणापासून करत होते आणि या भक्तीमुळे मी हे व्रत वैकल्य आणि उपास तपास हे पण करत होती.
जसं तुम्ही सांगत आहात की हिंदू धर्माची जी प्रचलित भक्तिसाधना आहे, देवी देवतांची पूजा करणे, व्रतवैकल्य करणे, या भक्तिसाधना आपण करत होतात, तर संत रामपालजी महाराजांचं ज्ञान आपल्याला कसं कळालं आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजाचं ज्ञान मला असं कळलं की माझ्या बहिणीची मुलगी आहे वडगाव जिरेला, तिने मला सांगितले, माझे पोट खूप दुखत होते, चार वर्षापासून मी दवाखाने करत होती पण पोट बसत नव्हते. तर ती म्हणाली, मावशी तू संत रामपालजी महाराजाची गुरुदीक्षा घे आणि साधना चॅनलवर त्यांचा सत्संग येतो तो तू बघत जा. तर मी म्हटले बरं ठीक आहे. तिने मला ज्ञानगंगा पुस्तक दिले वाचायला आणि मी रोज साधना चॅनलवर गुरुजी संत रामपालजी महाराजांचे सत्संग पाहत होती. त्यामुळं मला असे ज्ञान झाले की हे संत म्हणजे तत्वदर्शी संत आहे, त्यामुळे त्यांची गुरुदीक्षा मला घेतलीच पाहिजे. आणि मला सुरुवातीपासूनच म्हणजे भक्ती करण्याची खूप आवड होती आणि मला शोध होता की आपल्याला सर्वात जे परमात्मा आहे ते कसे मिळेल, तर ते या भक्तीने मला मिळू शकतील. त्यामुळं मी अमरावतीला जाऊन संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे हे आपल्याला सत्संगाच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे ज्ञानगंगा हे पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला कळालं आणि आपला विश्वास बसला की संत रामपालजी महाराज हेच असे संत आहेत जे आपल्याला तत्त्वज्ञान देऊ शकतील, म्हणून आपण त्यांच्याकडनं गुरुदीक्षा घेतली. मला हे विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांकडनं गुरुदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय बदल आढळला?
या भक्तीमुळे मला पहिले तर सद्भक्ती मिळाली आणि मोक्षाचा मार्ग मिळाला. आणि माझे पती म्हणजे माझे भगतजी खूप नशा करत होते, त्यांची नशा सुटली. दारू पित होते आणि बिडी सिगरेट हे त्यांना खूप व्यसन होते, त्यांच्यामुळे त्यांची जी सगळी हे व्यसनं होते ती सुटली. आणि माझ्या पोटात जे दुखत होतं, चार वर्ष मी दवाखाने केले आणि देशपांडे डॉक्टर आहे त्यांच्याकडे मी ट्रीटमेंट केली. बरेच डॉक्टर आहे, होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक आणि आयुर्वेदिक सगळे डॉक्टर केले, पण माझं पोट बसत नव्हतं. तर माझ्या बहिणीच्या मुलीने सांगितल्यामुळे ही मी सद्भक्ती घेतली. आणि नंतर मला मायग्रेनची बिमारी होती, डोक्याची, अर्ध डोकं खूप दुखत होतं आणि ते माझं डोकंसुद्धा सद्भक्ती घेतल्यामुळेच कमी झालं. माझ्या पाय पाय पण एक पाय दुखत होता, ते मी संत रामपालजी महाराजांना हे प्रार्थना लावली आणि ते माझी पायाची बिमारी पण बसली. आणि माझ्या ब्रेस्टमध्ये गाठा होत्या दोन, तर ते गाठासुद्धा माझ्या एक महिन्यात प्रार्थना लावल्यावर त्या गाठासुद्धा माझ्या बसून गेल्या. या भक्तीमुळे मला एवढे लाभ झाले की मी तुम्हाला सांगू शकत नाही. एका एका क्षणाला मला संत रामपालजी महाराजाच्या सद्भक्तीचे खूप लाभ होतात.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची जेव्हा आपण शरण ग्रहण केली त्यानंतर आपल्याला बरेचसे जे शारीरिक व्याधी होत्यात त्यातनं आपल्याला आराम मिळाला आणि आज आपण एक निरोगी असं जीवन व्यतीत करत आहात. तर ह्या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारख्या ज्या काही आपल्या मैत्रिणी आहेत, आपले जे काही नातलग आहेत, त्याचप्रमाणे जो जनसमुदाय, जो भगत समाज आज आपल्याला टी व्ही चॅनलच्या माध्यमातून बघत आहेत, या सर्वांना आपण काय संदेश द्याल?
मी संदेश तर देऊ शकत नाही, मी त्यांना एक विनंती करते की ही सद्भक्ती तुम्हाला या जीवनात पृथ्वीवर सुद्धा मिळणार नाही. तुम्ही ही सद्भक्ती घेऊन या भक्तीमध्ये या आणि ज्ञानगंगा पुस्तक वाचून सर्व ज्ञान समजून घ्या. पहिले ज्ञान समजून घ्या, नंतरच ही गुरुदीक्षा घ्या. आणि या गुरुदीक्षे घेतल्यामुळे तुमचे रोग सगळे नाहीसे होतील आणि तुम्हाला ही सद्भक्ती मिळेल. कारण असे ज्ञान पृथ्वीवर कुठेच तुम्हाला मिळणार नाही, असे मी त्यांना सांगू इच्छिते.
जसं तुम्ही आज समाज बांधवांना सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं जर गुरुदीक्षा घेतली तर आपले जे कष्ट आहे, आपले जे दुःख आहेत ते पूर्णपणे दूर होतील, त्याचप्रमाणे आपल्याला मोक्षाचा मार्गसुद्धा मिळेल, सद्भक्ती मिळेल. तर ह्या आपल्या आव्हानाला जर एखादा साधक साथ घालत असेल आणि तर त्याला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा हवी असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
तर टी व्ही चॅनलवर खाली नंबर येतात आश्रमचे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून नामदीक्षा घेऊ शकतात. कारण जिकडे तिकडे पूर्ण जिल्ह्यामध्ये नामदान सेंटर उघडले आहेत संत रामपालजी महाराजांनी, तिथे जाऊन तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता कॉन्टॅक्ट करून.
या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
साधकांना तर एक रुपयासुद्धा लागत नाही. आणि तसेच या भक्तीमध्ये जी समजा तुम्हाला सामग्री मिळते तर त्याचे पैसेसुद्धा काहीच लागत नाही. गुरु संत रामपालजी महाराजाचे आणि कबीर साहेबांचे फोटो आणि अमृतजल प्रसाद हे सगळं फ्रीमध्ये मिळते आणि एक पुस्तकसुद्धा मिळते भक्तिबोध. यामुळे तुम्हाला नित्यनियम करणे सगळं सोपं जाते. म्हणून मी सांगते की तुम्ही ही गुरुदीक्षा घ्या आणि या सद्भक्तीला जुडा, हेच माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.